नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा हा सुरुवातीचा व्हिडिओ जो आहे ना तो मंगळवारचा आहे आणि त्यानंतरचा जो संपूर्ण व्हिडिओ आहे तो गुरुवारचा असेल. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच <laughs> तुम्हाला माझा अवतार दिसलाच असेल, कारण सकाळची इकडे एवढी आता हल्ली थंडी असते ना, म्हणजे थंडीची लाटच पसरली आहे असं समजा. एवढी थंडी असते की चेहरा अक्षरशः कोरडा पडतो आणि डोळे काही वेगळेच दिसतात अगदी. तर अशीच सकाळ होते. तरीही सकाळची सुरुवात ही मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे लवकरच होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आपला देव्हारा हा पहिला कुठे होता आणि आता आम्ही कुठे त्याची रचना, त्याचं स्थलांतर केलेलं आहे. तर जे पहिल्यापासून बघतात त्यांना माहीतच आहे की आमचा देव्हारा हॉलमध्ये पूर्व दिशेला होता. म्हणजे आपली पूजा करताना आपलं जे तोंड असतं ना, जे मुख असतं ते पूर्व दिशेला असतं आणि देवांचं तोंड पश्चिमेला, तर असा devhara होता. पण आज आम्ही देव्हाऱ्याची संपूर्ण shifting केलेली आहे. म्हणजे म्हणतात ना की काही गोष्टी या बदलणं जरुरी असतं. म्हणजे सृष्टीचा नियमच असतो की बदल हे आपल्या आयुष्यासाठी महत्त्वाचे असतात. तर बराच असा विचार केलेला आम्ही वास्तुशास्त्रानुसार आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आम्ही तिथून devhara हा इकडे पश्चिमेच्या भिंतीला शिफ्ट केलेला आहे. म्हणजे देवांचं मुख हे पूर्वेकडे आहे आणि आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा आपलं जे मुख असतं ते पश्चिमेला होतं. तर ही दिशासुद्धा आपल्या देव्हाऱ्यासाठी उत्तम असते. म्हणजे कसं आहे, जेव्हा आपण नवीन घरामध्ये किंवा कुठल्याही घरामध्ये आपण स्थायिक होतो तेव्हा आपण आधी आपल्या घरातलं सामान वगैरे सगळं काही लावून घेतो आणि नंतर मग देव्हाऱ्याची रचना करतो. आणि असंच काहीसं आमच्याही घरात झालेलं होतं. पण नंतर नंतर मला आता दिवाळीपासून सारखं राहून राहून मनामध्ये येत होतं की आपल्याला देव्हाऱ्याची रचना ही बदलायला हवी, कारण एका कोपऱ्यामध्ये तिकडे सोयीस्कर तर जात होतं, पण तरीही कुठेतरी राहून राहून म्हणजे अशी नकारात्मकता वगैरे वाटायची. आणि म्हणूनच ठरवलं की devhara आणि आपल्या देवांची रचना, त्यांचं स्थान हे हॉलमध्ये एका बाजूला छान असं म्हणजे प्रशस्त असं वाटलं पाहिजे. असं म्हणजे आपल्या घरामध्ये देव आहेत असं वाटायला नको, तर देवांच्या घरात आपण राहत आहोत, स्वामींच्या घरात आपण राहत आहोत असं वाटायला पाहिजे. आणि आता तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहतच असाल की किती सुंदर असं आता छान असं झालेलं आहे. म्हणजे सगळी रचना केल्यानंतर, स्थलांतर केल्यानंतर जे काही एवढं छान असं दिसलं ना की काय सांगावं, म्हणजे सकारात्मकता अगदी दाटून आलेली होती आणि सगळीकडे प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं होतं. आणि हे सगळं काही करत असताना एवढी मेहनत झाली ना की काय सांगावं. म्हणजे व्हिडिओमधून तर तुम्हाला माहीतच पडलं असेल की म्हणजे देव्हाऱ्याची, आपल्या देवांची सगळी स्वच्छता, साफसफाई करताना बरंच असा वेळ जातो आणि खूप मेहनत होते, पण तरीही त्या मेहनतीचं फळ हे नंतर दिसण्यात येतं आणि ही मेहनत घेतानासुद्धा खूप छान असं वाटत राहतं. तर हे पहा, या व्हिडिओमध्ये आजच्या संपूर्ण तुम्हाला छान असं दिसेल आपला devhara आणि खूप मनापासून सगळं असं केलेलं आहे. आणि आपल्या घरामध्ये एक गोष्ट बदलायची झाली तर त्यामागे अनेक गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतात. जसं की सगळ्यांना माहीतच आहे की देव्हाऱ्याच्या म्हणजे पहिला जिथे devhara होता तिथे बाजूलाच सोफा लागून होता, तर त्यामुळे सोफासुद्धा पुढे घेऊन त्याची स्वच्छता करावी लागली, त्यातले सगळे कपडे काढावे लागले, भिंत स्वच्छ करावी लागली आणि त्यानंतरच सोफा मग तिथे आम्ही पूर्ण भिंतीला लावून ठेवला आणि अशीच मग संपूर्ण हॉलची साफसफाई देखील करावी लागली होती. तर मग तुम्हालाही प्रसन्न वाटलंच असेल नाही का, किती सुंदर असं वाटतंय. आणि मार्गशीर्षाची आपली आता पूजा सुरू होणार आहे, व्रत सुरू होणार आहे आणि मी सुद्धा आपल्या देवी आईचं व्रत करते, पूजा करते. तर विचार केला की त्याच्या आतच देव्हाऱ्याची छान अशी सुटसुटीत अशी रचना करावी आणि नंतरच मग आपल्या मार्गशीर्षाच्या आपल्या महिन्याची सुरुवात उत्तम अशी होईल. तर आता devhara इकडे या बाजूला आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं सगळं काही, सगळी रचना, तर ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी दाखवत आहे की आठवड्याभराचं जे आपल्या भाजीचं वाटण असतं, कोणी वाटप असं म्हणतात, तर ते मी कसं करते तर ते तुम्हाला एका व्हिडिओतून दाखवायचं होतं, तर म्हटलं की आजच्याच व्हिडिओमध्ये दाखवावं. तर अगदी तुमच्यासारखंच अगदी कोकणी लोकांमध्ये जे जसं करतात आणि बऱ्याच अशा मराठी लोकांमध्ये करतात तेच तशीच पद्धत आहे. जे कांदा उभा चिरून तो चांगला भाजून घेते मी कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि अख्खे मसाले जे काही असतात ते सगळे घालते आणि त्यानंतर सुकं खोबरं बारीक किसून ते नंतर मग भाजून घेते आणि या सगळ्याची छान अशी मिक्सरमधून पेस्ट करून घेते.
आणि मला जाडी मोठी अशीच पेस्ट लागते, म्हणजे काहींना खूप बारीक आणि एकदम व्यवस्थित पेस्ट लागते, पण जाडी मोठी ठेवली की कसं म्हणजे त्या भाजीला छान अशी चव येते. तर अशा पद्धतीने सगळं मिश्रण एकत्र करून मग मिक्सरला लावून घेते. मग ते कसं फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तर मग ते आठवडाभरासाठी आपल्याला होऊन जातं. म्हणजे कुठलीही भाजी किंवा उसळ करायची असेल तर मग हे वाटण आपल्याला अर्जंट असं उपयोगी पडतं. आणि म्हणूनच आठवड्याभराचं असं वाटण तयार करून ठेवलं की खूप सोयीस्कर होतं. तर हे पहा, अशा पद्धतीने हे वाटण तयार करून झालेलं आहे, जे मला आठवडाभर तर सहजच पुरू शकेल. आणि आता मी आज काळ्या वाटाण्याची उसळ बनवत आहे, तर त्यामध्ये हे वाटण घालणार आहे. आणि उसळ म्हटलं की आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकतो. आणि म्हणूनच एकच पदार्थ असेल असा तरीसुद्धा हे वाटण खूप चांगलं असं काम करतं. तर मग आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.